येळकोट येळकोट, महाराजा यशवंतराव होळकरांचा, महाराजा यशवंतराव होळकरांचा.
आज राजेश्वर श्रीमंत महाराज यशवंतराव होळकरांचा विजय असो. हा.
पुण्यश्लोक लोकमाता अहिल्यादेवी होळकरांचा, महाराजा यशवंतराव होळकरांचा. येळकोट येळकोट
येळकोट येळकोट, मल्हारराव होळकरांचा, राष्ट्रमाता महाराणी अहिल्याबाई होळकरांचा, महाराजा यशवंतराव होळकरांचा,
येळकोट येळकोट,
यशवंतराव होळकरांचा ते बघ भाऊ.
महाराजा यशवंतराव होळकरांचा, चक्रवर्ती सम्राट महाराजा यशवंतराव होळकरांचा.
येळकोट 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 येळकोट, महाराजा यशवंतराव होळकरांचा. येळकोट येळकोट, महाराजा यशवंतराव होळकरांचा.
घोषणा द्या, घोषणा द्या, मी माईक काढून आलो.
येळकोट येळकोट. महाराजा यशवंतराव होळकरांचा, महाराजा यशवंतराव होळकरांचा. येळकोट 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 येळकोट. महाराजा यशवंतराव होळकरांचा, महाराजा यशवंतराव होळकरांचा.
येळकोट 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 येळकोट. महाराजा यशवंतराव होळकरांचा, महाराजा यशवंतराव होळकरांचा. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. येळकोट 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 येळकोट. महाराजा यशवंतराव होळकरांचा, महाराजा यशवंतराव होळकरांचा.
महाराजा यशवंतराव होळकरांचा, महाराजा यशवंतराव होळकरांचा. येळकोट येळकोट.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. येळकोट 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 येळकोट. महाराजा यशवंतराव होळकरांचा, महाराजा यशवंतराव होळकरांचा.
येळकोट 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 महाराजा यशवंतराव होळकरांचा, महाराजा यशवंतराव होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. येळकोट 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 महाराजा यशवंतराव होळकरांचा, महाराजा यशवंतराव होळकरांचा. येळकोट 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 पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, महाराजा यशवंतराव होळकरांचा. येळकोट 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 येळकोट.
येळकोट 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 येळकोट. यशवंतराव महाराजांचा, यशवंतराव होळकरांचा, अहिल्याबाई मातोश्री होळकरांचा, अहिल्याबाई मातोश्री होळकरांचा. येळकोट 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 येळकोट.
येळकोट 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 येळकोट. पुण्यश्लोक अहिल्या देवींचा, पुण्यश्लोक अहिल्या देवींचा, महाराज यशवंतराव होळकरांचा, महाराज यशवंतराव होळकरांचा.
नमस्कार सर.
येळकोट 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 येळकोट.
येळकोट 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 येळकोट. महाराजा यशवंतराव होळकरांचा, महाराजा यशवंतराव होळकरांचा. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा. येळकोट येळकोट. बाळू मामाच्या नावानं, बिरोबाच्या नावानं. येळकोट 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 येळकोट. महाराजा यशवंतराव होळकरांचा, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा.
इकडे या साईडला, इकडे इकडे.
काय गोष्ट आहे?
महाराजा यशवंतराव होळकर यांच्या राज्याभिषेक दिन सोहळ्यासाठी आज गणेश दादा केसकर देखील या ठिकाणी उपस्थितीमध्ये आहेत. जरा इकडे या. गणेश दादा केसकर देखील उपस्थित आहेत. गणेश केसकर हे नाव संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहे. धनगर आरक्षण लढाईचं नेतृत्व ते करत आहेत. आज महाराजा यशवंतराव होळकर यांच्या राज्याभिषेक दिन सोहळ्याच्या निमित्तानं ते किल्ले वापगाव या ठिकाणी आलेले आहेत. या राज्याभिषेक दिन सोहळ्याच्या पार्श्वभूमीवरती आपण त्यांची या ठिकाणी प्रतिक्रिया घेणार आहोत. त्यांच्या काय भावना आहेत हे आपण त्यांना या ठिकाणी विचारूयात. गणेश दादा, आज महाराजा यशवंतराव होळकर यांचा राज्याभिषेक दिन सोहळा आहे, काय वाटतं तुम्हाला?
सर्वांना जय मल्हार. मी आर्किटेक्ट गणेश केसकर. आज आपण पाहतोय सबंध देशातून महाराजा यशवंतराव होळकर यांचा राज्याभिषेक सोहळा अ, संपन्न किंवा साजरा करण्यासाठी पूर्ण देशातून खूप सारे धनगर बांधव इथं उपस्थित आहे आणि मोठ्या अ, तामझामामध्ये सगळं चाललं आहे. दरवर्षीप्रमाणे महाराजांची पालखी आपण अ, या मुख्य अ, हनुमान आणतो आणि तिथून या उत्सवाला सुरुवात होते. पुढे जाऊन आज अ, वेगवेगळ्या प्रकारचे तळी भंडारा वगैरे या सारखे उपक्रम असतात. ते सगळे धनगर बांधव म्हणजे सुभेदार जे महाराजांच्या काळाचे त्यांच्या टीममध्ये होते, ते त्यांच्या सैन्यामध्ये होते, ते सगळे एकत्र येतात, तळी भंडारा उचलतात आणि अशा पद्धतीनं हे मान्यवर बोलून त्यांचे भाषण होतात, मार्गदर्शन होतं. अशा पद्धतीनं हा पूर्ण जो काय उत्सव आहे तो आनंदाने साजरा सबंध धनगर बांधव करत असतो. आणि या अ, कार्यक्रमाला संपूर्ण भारत देशामधून अ, जेवढ्या प्रमाणात लोक येतात त्याच्या पण अ, दरवर्षीप्रमाणे आपण पाहतोय महाराष्ट्रातून वेगवेगळ्या भागातून खूप जास्त लोक इथे येत आहेत आणि असाच हा मोठ्या प्रमाणात हा सेलिब्रेशन होत असतो.
महाराजा यशवंतराव होळकर यांच्या दैदिप्यमान इतिहासापासून आपल्या समाज बांधवांनी काय प्रेरणा घेतली पाहिजे?
आपण पाहिलं यशवंतराव होळकरांचा जर इतिहास आपण पाहिला तर यशवंतराव होळकर एक असं व्यक्तिमत्व होतं, ज्यावेळेस होळकर साम्राज्य आपलं संपुष्टात आलं होतं किंवा आता होळकर साम्राज्य आता संपलंय असं ज्या.
ज्यावेळेस सगळ्यांना वाटत होतं, त्यावेळेस यशवंतराव होळकरांचा जन्म झाला आणि संपलेलं होळकर साम्राज्य त्यांना परत उभं उभं केलं आणि होळकर साम्राज्याचा जो ध्वज होता तो रोवून इंग्रजांना तळू की गोल केलं. आपण पाहतो आपल्या वेळी आपल्या देशावर ज्यावेळेस इंग्रजांचं राज्य वाढायला लागलं होतं त्यावेळेस त्या इंग्रजांना उभे आडवे कापणारे हे यशवंतराव होळकरच होते. आणि यशवंतराव होळकरांचा जो इतिहास आहे, ज्यावेळेस आपण आमच्यासारख्या तरुणांना त्यांच्यापासूनच प्रेरणा घेतो, त्यांना वाचलं की आम्हाला त्यांच्यासारखं लढावंच वाटतं. कारण की माझ्याच वयाचे ते असताना पंचवीस वर्षाचे असताना त्यांना स्वतःचा राज्याभिषेक त्यांनी करून घेतला. आपण पाहिलं या आपल्या भारतातले म्हटलं तरी चालेल, शिवाजी महाराजांच्या नंतरनं जर कुठल्या राजानं स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला असेल तर ते यशवंत महाराज होळकर होते. आणि सगळ्यात जास्त लढाई ते लढले, एकही लढाई ते हरले नाहीत आणि इंग्रजांनाही त्यांना बऱ्यापैकी लढत त्यांच्या विरुद्ध दिली आणि आमच्यासारख्या मुलांना एक प्रेरणादायी इतिहास ते सोडून गेलेत. आम्ही त्यांना वाचूनच म्हणजे प्रेरणा घेतोय आणि आत्ता पण आपली जी काय लढाई चालली आहे समाजाची असेल किंवा देशातली असेल, त्यामध्ये आम्ही यशवंत महाराजांचा, मल्हारराव होळकरांचा, अहिल्यादेवींचा, जिथं ज्यांचा इतिहास आम्हाला घेऊन पुढे जाता येईल त्यांचा इतिहास आम्ही वाचतोय. आणि तुमच्या माध्यमातून असेल किंवा या कार्यक्रमाच्या माध्यमातून असेल, यशवंत महाराजांना महाराष्ट्रभर, देशभर किंवा या आठतेपाठ पोहोचवण्याचं काम आम्ही करतो.
निश्चित. तर हे होते माननीय श्री गणेशदादा केसकर यांनी आपली प्रतिक्रिया या संदर्भातले दिलेले आहेत. माननीय श्री राजीव हाके सर जे धुळ्याहून आलेले आहेत या ठिकाणी, विद्रोही कवी आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण या ठिकाणी ऐकूया. काय सांगाल हाके साहेब, यशवंतराव होळकरांच्या वरती एखादी कविता वगैरे बोलताय?
महाराजा यशवंतराव होळकर यांचा आज राज्याभिषेक दिन. या राज्याभिषेक दिनाच्या मी समस्त धनगर बहुजन बांधवांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देईन. महाराजा यशवंतराव होळकर म्हणजे एक अद्वितीय असा संघर्ष योद्धा. जेव्हा आपण महाराजा यशवंतराव होळकरांचा जीवन संघर्ष अभ्यासतो तेव्हा लक्षात येतं की महाराजा यशवंतराव होळकरांच्या रूपाने धनगर बहुजन समाजाला फार मोठा पराक्रमाचा वारसा लाभलेला आहे. अगदी सम्राट अशोक, सम्राट चंद्रगुप्त मौर्य, मल्हारराव होळकर, अहिल्याबाई होळकर आणि यशवंतराव होळकर यांच्या रूपाने फार मोठा पराक्रमाचा वारसा ज्या धनगर समाजाला लाभलेला आहे. एवढं असून देखील आज या धनगर समाजाची राजकीय सामाजिक पटलावरची दुरावस्था का आहे, हा मोठा गंभीर चिंतनाचा विषय आहे. दुर्दैवाने आम्ही लोकांनी आमच्या या प्रेरणा पुरुषांचा इतिहास, त्यांचा संघर्ष आमच्या लोकांपर्यंत पोहोचवला नाही. पण सुदैवाने देर आहे दुरुस्त आहे, समाज आता जागृत होत आहे. ज्याला ज्याला महाराजा यशवंतराव होळकर कळलेला आहे, महाराजा यशवंतरावांचा संघर्ष कळलेला आहे, त्या प्रत्येक माझ्या बांधवानं येणाऱ्या काळात महाराजा यशवंतराव होळकर समाजात जाऊन मांडला पाहिजे, कारण ही आमची प्रेरणास्थळ आहेत. इथं खऱ्या अर्थाने काय यायचं असतं, तर या ही जी स्थळं आहेत या स्थळांशी आमच्या महापुरुषांचा जीवन संघर्ष जोडला गेलेला आहे आणि म्हणून या भूमीवर आलं पाहिजे. या भूमीतून प्रेरणा घेऊन आम्ही नवा इतिहास घडवण्यासाठी सज्ज झालं पाहिजे.
इतिहासामध्ये केवळ आम्ही राजे होतोय सांगण्यामध्ये वेळ वाया घालवू नका, तर इतिहासाची पुनरावृत्ती करायला शिका. इतिहासातून धडे घ्या, दाखले घ्या, इतिहासापासून शोध घ्या, बोध घ्या आणि इतिहासाची पुनरावृत्ती करायला शिका, असं या ठिकाणी राजू हाके सर यांनी सांगितलेलं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की वाघर हा चित्रपट धनगर समाजाच्या जीवनावरती बेतलेला होता आणि या चित्रपटाचे दिग्दर्शक माननीय श्री राजेंद्र बरकडे सर आता आपल्यासोबत आहेत. त्यांची आजच्या राज्याभिषेक दिन सोहळ्यासंदर्भातली प्रतिक्रिया आपण या ठिकाणी घेणार आहोत. बरकडे साहेब, आपली भावना काय आहे?
नमस्कार, मी राजेंद्र बरकडे, निर्माता दिग्दर्शक वाघर मराठी चित्रपट. आज वाफगाव या ठिकाणी महाराजा यशवंतराव होळकर यांच्या पावनभूमीमध्ये आम्ही या, या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहोत आणि उपस्थित राहत असताना गेले तीन चार वर्ष आम्ही या महाराजा यशवंतराव होळकर यांच्या जन्मगावी आम्ही या ठिकाणी उपस्थित राहतोय आणि या ठिकाणी महाराष्ट्रातून नव्हे तर संपूर्ण भारत देशातून अनेक मान्यवर महाराजा यशवंतराव होळकर यांच्या जन्मभूमी ठिकाणी या ठिकाणीची माती आम्ही कपाळी लावून आणि इथला भंडारा कपाळी लावून या ठिकाणी आम्ही सर्वजण गावोगावी जातोय आणि महाराजा यशवंतराव होळकरांची, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांची, मल्हारराव होळकरांची जयंती आम्ही मोठ्या प्रमाणात साजरी करतोय आणि ही जयंती साजरी करून समाजामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं समाज प्रबोधन कशा पद्धतीने करता येईल अशा पद्धतीने आम्ही सर्व युवक या ठिकाणी प्रयत्न करतोय आणि हा प्रयत्न निश्चितच यशस्वी ठरेल. आणि मी
एक एक आपण वाघर हा चित्रपट काढला आणि त्या चित्रपटाच्या माध्यमातून धनगर समाजावरती या ठिकाणी भाष्य करण्याचा प्रयत्न केला. भविष्यामध्ये आपल्याला महाराजा यशवंतराव होळकर यांच्यावरती देखील एखादा भव्य दिव्य सिनेमा दिग्दर्शित करणं किंवा निर्माण करणं
महाराजा यशवंतराव होळकरवरती आमचं लिखाण चालू आहे. आत्ताचे जे भूषणराजे होळकर आहेत ज्यांनी हा कार्यक्रमाचं आयोजन केलंय, तर भूषणराजे होळकरांच्या पण मनामध्ये ती संकल्पना आहे. आम्ही एक कोर कमिटी तयार करतोय यशवंतराव होळकर यांच्यावरती एक मोठा एक दोनशे ते तीनशे हजारो कोटी रुपयाचा तो प्रोजेक्ट आहे. महाराजा यशवंतराव जर समजून घ्यायचा असेल तर तो छोटा प्रोजेक्ट करून आपल्याला चालणार नाही. तर महाराजा यशवंतराव होळकरांचा खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला चित्रपट निर्माण करायचा आहे आणि तो निश्चितच आम्ही भविष्यात आपल्या सर्वांसमोर आणण्याचा प्रयत्न करू. आणि आपण या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली, या ठिकाणी पत्रकार आमचे बंधू अमोल पांढरे समाजाला एक मोठी जागृती देत आहेत, त्यांचा सुद्धा आम्ही आभार मानतो.
निश्चित. तर हे होते माननीय श्री बरकडे सर यांनी सांगितलेलं आहे की भविष्यामध्ये आपल्याला महाराजा यशवंतराव होळकर यांच्या दैदिप्यमान आणि सोनेरी इतिहासावरती भव्य दिव्य असा चित्रपट निर्माण करायचा आणि त्यासाठी आमची जुळणी जी आहे ती या ठिकाणी धुळे जिल्ह्यातून आलेले आणखीन एक आपले समाज बांधव आहेत, त्यांना काहीतरी सांगायचं बोला.
धन्यवाद.
आज या ठिकाणी या पवित्र दिवशी महाराज यशवंतराव होळकर यांच्या या राज्याभिषेक दिनानिमित्त उभ्या महाराष्ट्रातून नव्हे तर इतर राज्यातून आलेल्या सगळ्या समाज बांधवांना सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आता सगळ्या आधीच्या ज्या आपल्या बांधवांनी ज्या प्रतिक्रिया दिल्या या मान महामानवांविषयी, या खरंच म्हणजे आतापर्यंत आपल्यापासून कुठेतरी आपण दूर राहिलो आणि म्हणूनच आपली ही अवस्था झाली का काय. एवढी मोठे आपला इतिहास असून, आपण राज्यकर्ते जमात असून आपण आपली अवस्था अशी का झाली असावी, म्हणून आपण या सगळ्या याच्यापासून कुठेतरी दुरावलो आणि आता लेट का असेना, उशिरा का असेना, सगळा समाज जागी झालेला आहे, जागा झालेला आहे. आणि हा समाज आता इथून पुढे याची प्रेरणा घेऊन प्रत्येक समाज बांधवाने ही क्रांतीची मशाल आता पेटवली पाहिजे आणि जागून उठलं पाहिजे, पेटून उठलं पाहिजे आणि आपण राज्यकर्ते जमानी जमातीमध्ये होतो तसं आलं पाहिजे, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. माझ्या मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो.
विजयता गायकवाड पाटील.
नमस्कार सगळ्यांना. माझ्या माझे सगळे धनगर समाज बांधव इथे मोठ्या संख्येने आज उपस्थित आहे. अभिमान वाटतो आम्ही धनगर समाजाच्या कन्या आहोत म्हणून. खरं सांगायचं तर आज मला मला इथे आ, माझ्या हिरगिरीने महिलांनी सुद्धा तेवढ्याच पद्धतीने भाग घेतलेला आहे आणि ह्या अम, वाफगावच्या पवित्र धुळीमध्ये यशवंतराव अ, महाराजांचे अ, पदस्पर्शाने अ, पावन झालेले या भूमीत आज आम्ही इथं आलोय आणि आमच्या ही माती अ, भंडारा लागलाय. म्हणजे ही भूमी आज सगळी हळदीने पिवळी नसून झालेली नाही, तर ही सगळी सोन्याने पिवळी झालेली आहे आज मला असं वाटतंय. आणि लोक अ, मोठ्या संख्येने लोकांनी इथे दरवर्षी जमा.